नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यात खरीप हंगामात अतिवृष्टी आणि आणि अन्य स्थानिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झालं होतं आणि त्या दृष्टीने खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा अग्रमी पीक विमा पीक विमा जे आहेत पंचवीस टक्के मंजूर झालेला होता. त्याचप्रमाणे आता पात्र शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रमी पीक विम्याची रक्कम तात्काळ वितरित केली जावी यासाठी, त्याचबरोबर तामिळनाडू अंतर्गत तीस नोव्हेंबर रोजी तामिळनाडू राज्यात आलेल्या फेगल चक्रीवादळामुळे बीड जिल्ह्यात डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाने रब्बी पिकाचं आणि फळाचे जे नुकसान झालं झालं त्याचे सॅम्पल सर्वे करून शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याबाबतचे प्र प्रशासनाकडे गतीने प्राप्त करून शेतकऱ्यांना मदत दिली जावी अशी मागणी जी आहे आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या पवार यांच्याकडे धनंजय मुंडे एक पत्र देऊन त्या ठिकाणी मागणी केली आहे. दोन विषयी तात्काळ निर्णय घेऊन संबंधित यंत्रणा निर्देश दिले जातील असा सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी या ठिकाणी आश्वासित केले आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर बीड जिल्ह्यातील आता शेतकऱ्यांना लवकरच पंचवीस टक्के अग्रमी पीक विम्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर जे अतिवृष्टी अंतर्गत नोव्हेंबर तीस नोव्हेंबरमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये जे नुकसान झाले होतं ते नुकसानाची भरपाईसुद्धा राज्य सरकार देण्यास देण्यास या ठिकाणी तयार आहे. त्या त्यासंबंधीची शेत शेतकऱ्याची सर्वे सुरू होणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.